लोकसभा निवडणुका पद पडल्यानंतर अपक्ष उमेदवार निलेश तांबरे यांनी पराभवानंतरही आपल्याला ज्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीला मदत केली खांद्याला खांदा लावून काम केले अशा कार्यकर्त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी शहापुरातील शेट्टे हॉल येथे आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली त्याचबरोबर शहापुरात ज्याप्रमाणे जिजाऊ विकास पार्टीला मतदान झाले आहे ते पाहता त्यांनी आगामी माझ्या बाबतीत आदिवासी समाजाला चुकीचा मेसेज फॉरवर्ड केला त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही तसेच अनेक प्रस्तावितांना घरी बसवणारच असा इशारा देऊन आगामी काळात ज्या पण निवडणुका होतील त्या सर्व निवडणुका ताकदीने लढणार असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात जाहीर केले यावेळी उपस्थित जिजाऊच्या शेकडो कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करत सांबरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अंकुश यांनी लोक वृत्तवाहिनी राजकारण वापरला की खासदार जरी झाला असतो तरी मला मनाला सर्व मानत मी आरोग्य आणि शिक्षणासाठी वापरण्याचं स्वतःच्या मनाची करावं करत अशा प्रकारची सेवा तू आम्हाला सर्वांना समाजाने प्रमाणित तरी करायचे त्या शाह सर्व पत्रकार मंडळी सर्व पोलिस सर्वच शासकीय यंत्रणा सर्वांचा ते आभार आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारे तुम्ही चांगल्या मतदारामध्ये मदत केली त्या सर्वांचा ते आभार आहे त्याचबरोबर आपल्याला सर्वांना विनंती करतो का प्रत्येकाने मला जी सर्वांना मला आद्रा मनवायचे छत्रपती शिवाजी मारत काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येताना ठरवून ने काही इतिहासामध्ये चारशे साडेतीनशे साडेतीनतीस वर्षानंतर मी त्यांचा वाढदिवस साजरा केल्याचे जन्म जन्मतिथी साजरी केली जायच्या पूज्यतिथी साजरी केली जाईल परंतु आज त्यांनी केलेल्या कामामुळे आपण सर्वजण तिथे आजही नकार होतो अशा प्रकारचं काम आपणही सर्वांनी करावं का आपल्यालाही आपण केल्यानंतर पुढची संपर्क केली जाऊ त्या प्रत्येक कार्यकर्त्याला छत्रपती शिवाजी महाराज बाबासाठी उपचार रुपया तरी आपल्या सर्वांची आठवण तरी अशा प्रकारे काम करावं हे आपल्याला विनंती करतो त्यांनी वीज बोललेले शापूरकरांनी देऊ शेत आरोग्य शिक्षण महिला सर्व शेतकरी विकास या सर्व विषयासाठी आपल्याला सर्वांना कटिबद्ध व्हायचे पुढच्या लढाई लढण्यासाठी सज्ज व्हायचे आणि तुम्हाला बोलले मी आयुष्यात ज्या देशाची घटना बांधणारा कार्यकर्त्या ज्या ज्याप्रमाणे राष्ट्रपती महोदय एखादा विषय बोलल्या तो कायदा असतो त्याप्रमाणे मी तुम्हाला करतोय त्यांनी दोन दोन पिढ्या तीन तीन पिढ्या राजकारणात घडवलेल्या सर्वांना मी भूमी बसवले किंवा राणाने आम्ही चांगले उचलला

साहेबांचं आताच आपल्याला सांगणं आहे की लवकरच सर्वांना रोजगार मिळावा आपण आता लवकरच एक आयोजित करत आहे कर आणि सर्वजण आज आपणसाठी तितक्याच प्रमाणे काम करायला तयार आहोत ते पाहून मनाची समाधान वाटते ही वेळ धरलेली नाही ही वेळ थांबलेली नाहीये ही वेळ शांत बसलेली नाहीये आणि ही वेळ नव्याने सुरुवात करण्याची आहे ही वेळ नगे नगे या वेळेला जल्लोष काय असतो तुम्हाला करता आला नाही पुढची विधान परिषद नंतर विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समिती आपाला दामृत रस्ता कुठं दिसणार नाही नुसता गुलाब फक्त जीराव तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार सगळ्यांना आपण कुटुंब